शिरटी ग्रामपंचायत क्षेत्रातील नागरिकांना घरपट्टी पाणीपट्टी करात सवलत, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत उपाय. शिरटी ग्रामपंचायत क्षेत्रातील नागरिकांसाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत खास सवलत योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत नागरिकांनी घरपट्टी पाणीपट्टी कराच्या थकबाकीवर शासनाकडून सवलत मिळणार आहे. ग्रामपंचायत सदस्य राहुल सूर्यवंशी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत आपली थकबाकी जमा करून या योजनेचा लाभ घ्यावा. राहुल सूर्यवंशी यांनी सांगितले की शासनाने दिलेल्या मुदतीनुसार ही सवलत योजना एकतीस डिसेंबरपर्यंत चालू राहणार असून त्यानंतर ही योजना बंद ठेवण्यात येईल. त्यामुळे नागरिकांनी आपल्या थकबाकीची देयके वेळेत भरणे गरजेचे आहे आणि याबाबत ग्रामपंचायतीमार्फत देखील माहिती देण्यात आली आहे की जे नागरिक आपल्याला आपली थकबाकी भरणार नाही त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. याशिवाय नियमितपणे घरपट्टी पाणीपट्टी भरणाऱ्या नागरिकांसाठी विशेष सवलत मिळावी यासाठी प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे पाठवण्यात येणार असल्याचं राहुल सूर्यवंशी यांनी म्हटले. त्यांनी नागरिकांना ग्रामपंचायतीत सहकार्य करण्याचे आवाहन केले. ग्रामपंचायत क्षेत्रातील नागरिकांसाठी ही योजना फायदेशीर ठरणार असून शासनाच्या सवलतीचा लाभ घेण्याची अंतिम संधी एकतीस डिसेंबरपर्यंत आहे. नागरिकांनी लवकरात लवकर आपली थकबाकी भरण्याची तयारी करावी, अन्यथा दंडात्मक कारवाई होऊ शकते. या योजनेमुळे नागरिकांना आर्थिक सोय मिळेल तसेच ग्रामपंचायतीच्या कामकाजात पारदर्शकता आणि सहकार्य वाढेल असे ग्रामपंचायत सदस्यांनी स्पष्ट केले आहे.
नमस्ते, मी राहुल सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य शिरटी. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महा राज्यामध्ये या ठिकाणी समृद्ध पंचायत राज अभियान ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये शिरटी ग्रामपंचायतने आठ डिसेंबरपासून सहभाग घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत गावामध्ये जे काही घरपट्टी, पाणीपट्टी हे थकीत थकबाकीत आहेत त्यांना पन्नास टक्के सवलत दिली जाणार आहे. या पन्नास टक्के सवलतीचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा. ही सवलत फक्त एकतीस डिसेंबरपर्यंत मिळणार आहे, जेणेकरून जे काही थकबाकीदार आहेत ते रेग्युलर व्हावेत यासाठी शासनाने योजना राबवलेली आहे. आणि ही योजना राबवत असताना ग्रामपंचायत वतीने गावोगावी प्रभागात डिजिटल बोर्ड लावले आहेत, जाहिरातीच्या माध्यमातून घरोघरी त्याचा निरोप दिलेला आहे. यासाठी ग्रामपंचायत, ग्रामसेवक एम आर पाटील साहेब, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य हे प्रयत्न करत आहेत. त्याच पद्धतीने नागरिकांनी देखील आम्हाला सहकार्य करावे आणि हे करत असताना जे रेग्युलर घरपट्टी पाणीपट्टी भरतात त्या देखील लाभार्थ्यांना शासनाचा कोणता तरी लाभ मिळावा या अनुषंगाने जिल्हा परिषदेला आम्ही पाठपुरावा करत आहोत, जेणेकरून जे रेग्युलर घरपट्टी पाणीपट्टी भरतात त्यांचा देखील शासनाने विचार करावा ही सुद्धा मागणी यापुढे आम्ही लावून धरणार आहोत. त्यांना देखील याचा लाभ व्हावा या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Shirol.